नमस्कार, मी वृषाली मेहेंदळे. या आठव्या भागात मी तुमचं स्वागत करते. आज आपण माझ्या पेटंट मिळालेल्या उशीवर कोणते आणि कसे एक्सरसाइज केले जातात त्या व्यायामाच्या विषयी मी तुम्हाला माहिती देते. मला सांगा, आपली ओबेसिटी वाढते म्हणजे कोणी अप्पर ॲबडॉमनमध्ये हेवी असतं, कोणी अप्पर बॉडीमध्ये हेवी असतं, कोणी लोअर बॉडीमध्ये हेवी असतं, कोणी ओव्हरऑल बॉडी हेवी असते. अशा वेळेला जेव्हा आपली ओव्हरऑल ओबेसिटी जास्त असते, अशा वेळेला जेव्हा आपण पोट कमी करायचं ठरवतो तेव्हा कुठल्याही जगातल्या जिमवर तुम्ही कुठेही गेलात तरी abdominal situps, abdominal crunches, leg raises यापेक्षा कोणतेही दुसरे व्यायाम दिले जात नाहीत आणि दिले तरी त्याच्याप्रमाणे ॲबडॉमिनल सरकम्फरन्स हा कधीही कमी होत नाही. मला सांगा, तुम्ही एका वेळेला समजा तुम्ही जेव्हा कुठल्याही जिमवर जाता त्यावेळेला तुम्ही एकदम 50 सिटअप्स, 60 सिटअप्स, लेग रेजेस 60-60 असं करू शकता का? नाही ना. म्हणजे आज जर तुम्ही एवढे वर्कआउट केले तर तुमच्या बॅकवर प्रेशर येतं, तुमच्या लोअर लंबरवर प्रेशर येतं, नेक पेन, बॅक पेन हे सगळे सुरू होतात. मग ऑन what cost आपण हे सगळं करतो? म्हणजे आज वर्कआउट केल्यानंतर उद्या आपल्याला हा बॉडी एक व्हायला लागतो. मी त्यासाठी असा विचार केला की समजा आपण सगळे जगामध्ये सगळेजणं हे अप्पर बॉडी उचलतात पोट कमी करण्यासाठी, मी असं ठरवलं की मी जर लोअर बॉडी उचलली आणि त्याच्या खाली मी एक सपोर्ट असेंब्ली दिली तर तुमचं वेट हे डिवाइड होईल आणि तुम्ही एन नंबर ऑफ रिपिटेशन्स आरामात करू शकाल. आणि त्याप्रमाणे मी एक उशी डिझाईन केली आणि त्या उशीच्यावर मी अक्षरशः शेकडो प्रयोग केले की त्याच्यानंतर मला असं लक्षात आलं की या उशीवर कुणीही कितीही सरकम्फरन्स असला, कुणीही कुठंही कितीही जाड असलं तर या माझ्या उशीवर तुम्ही ॲबडॉमिनल केलेत तर तुम्हाला बॅक पेन होणार नाही, नंतर लोअर लंबरला प्रॉब्लेम येणार नाही आणि पोटावर तर कुठेही प्रेशर न येता तुमचं वजन, पोटाचा घेर हा आरामात कमी होईल. आणि त्याच्या रिपिटेशन्स आणि सेट्स हे तुम्ही अक्षरशः शेकडो केले तरी तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. मी अर्थात कुणालाही एवढे एक्सरसाइज करू देत नाही, that is different story. कारण जो एक्सरसाइज म्हणजे जे रिझल्ट 40 काउंट करून तुम्हाला किंवा 20 काउंट तुम्हाला करून मिळणार असतील त्याच्यासाठी मी तुमची एनर्जी वेस्ट करू इच्छित नाही. त्यामुळे तुम्ही आजच वृषालीजला भेट द्या आणि माझे एक्सरसाइज बघा, तुम्हाला लक्षात येईल की एका अक्षरशः लिटरली एका एक्सरसाइजमध्ये तुम्हाला म्हणजे पोटाचं सरकम्फरन्स किंवा बाकी सगळ्या तर गोष्टी तुम्हाला मिळतीलच, पण कॉन्स्टिपेशन असेल म्हणजे बद्धकोष्ठता असेल, गॅसेस असेल, अपचन असेल, मळमळ होत असेल तर या एका उशीवरच्या एका एक्सरसाइजनंतर तुम्हाला बिग रिलीफ मिळेल. You can feel the difference within one workout session. So think fit, stay fit.